Shri Swami Samarth. आज स्वामींनी हा संदेश ऐकण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. आज स्वामींची इच्छा आहे त्या संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी सांगतात, जीवन म्हणजे झोपाळे आहे. तो एवढा मागे जातो तेवढ्या प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळे जीवनात घाबरू नकोस. दुःख एवढे येतात तेवढेच सुखही येणार असतात. बाळा, कोणी काही करो, वाटेला लाभ तुमचाच कौतुक न्याय देते तर टीका सुधारण्याची संधी. यश मिळाल्यामुळे आपली ओळख लोकांना होते आणि अपयशामुळे लोकांशी ओळखला होतो. अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना कधी निर्णय घेऊ नको, कारण या दोन्ही परिस्थितीत योग्य निर्णय घेऊ शकत नाही. जीवनात संकटातून तू मुक्त होशील जर स्वतःवर काम करायला सुरुवात करशील. वेळी तुला सांगतो, आता शोध कोठा TV करतो, त्यातून कोणाचे भले होते तर ठीक, नाही तर चालला आहे आपलं आपलं काम, काही उपयोग नाही त्याचा. जर परमात्मा असेल तर शरीर आणि दुखणं खुपणं दिलं आहे तेव्हा तेव्हा शरीर सांगतो तुला चुकतो आहे. स्वतःवर दुर्लक्ष करून स्वतःचे नुकसानच करत आहे. आता डोळे उघडून पहा नीट, म्हणजे समजा कशासाठी धावत आहे आणि त्यातून काय मिळणार आहे. त्या उपर एक दुनिया आहे जिथे सारे स्वच्छ आहे, मनाचं समाधान आहे, सुख आहे आणि जीवनात गोडवा आहे. यासाठी सेवा मागत असतो. पण तू जीवनात ध्येय समजला पाहिजे. ध्येय तू आज वाचत आहे ना, तर वेळ आली आहे आपण जे कार्य प्रपंच आहे ते व्हावा म्हणून करत होतो त्यापेक्षा जास्त प्रमाणे मानसिक सेवा यासाठी घडायला हवा. त्यामुळे एकतर फार हलका होईल, नातं सुधारेल, कारण वादविवाद करायला नको, संवादच करणार नाही. तुझा आयुष्य म्हणजे दोन आहे, ते गमवा आणि आनंद घेऊन नाती गोती जपत बोलावं. असाच आशीर्वाद नंतर चालू राहील. बाळा, मी तुला आज आशीर्वादित करत आहे. बोर सुखाचा आणि समृद्धीचा आहे. सर्व कायम जे नष्ट होणार आहे. तुमचे स्वामी माऊलींवर विश्वास असल्यास आपले स्वामी कृपा, आपले swami samarth marathi या चॅनलमध्ये या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर कायम राहील. तुम्ही कितीही चांगले काम करा, चांगले वागा, विमानतळ विमानतळ आहे. दुनिया बघतो तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. मनुष्याची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्यांची मनस्थिती चांगली असावी लागते. मनासारखं होत नसेल तर राग वाढतो. अपेक्षा कमी ठेवल्यात कधी पण सांगा नेहमी, कधी पण नेहमी मन निर्मळ ठेवा, प्रामाणिक राहा. कोणी किती फसवलं तरी एक क्षण लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य उभं असतं. खोटी कामं करून आणि खोट्या मार्गाने मोठ्या होण्यापेक्षा सत्य मार्गावर चालून सत्कर्म करून लहान राहा. कारण खोटी करून एखाद्या जरी मोठा झाला तरी आज ना उद्या त्या दुःखरूपी भोगावे लागतात. सत्य हे एक अशी श्रीमंती आहे, एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत असते ते एक प्रकारचे कर्ज आहे, त्यामुळे पर्यंत परतफेड करावी लागते. तुम्हाला जर एखादे मोठे काम करायचं असेल तर त्या कामावर मनापासून प्रेम करा. श्री स्वामी समर्थ.